चे सीईओ म्हणजे विहान कानी यांच्याशी या होल्डिंग मध्ये अनेक चर्चा झाल्या त्यामध्ये खालील मुद्द्यांवर ही चर्चा करण्यात आली नांदणी मठ महाराष्ट्र सरकार भगवंतराव यांच्या संयुक्त्याने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पेटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये बंधाराने हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची के आहे असे त्यांनी मान्य केले आहे हत्ती बाबतीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ञांची सेवा तर तथा वणदारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नानवीक पर्यंत येईपर्यंत बंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज बनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवाराने त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे होमदा t h a